एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
हो, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर.
हो, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
हा, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
हो, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
हा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
गेले 14 वर्षे आमच्या खारघर शहरामध्ये, तेव्हा नुकतंच खारघर मानवी वस्तीवर, तेव्हा आम्ही खारघरमध्ये शिवजयंती साजरा आमच्या मंडळी पहिलं आहे. नंतर अनेक शिवजयंती होतात आणि आमच्या शिवजयंती साजरा आमच्या मराठा समाज शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य विविध क्षेत्रात उपक्रम राबवत असतो आणि तुमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना मदत, वह्या, पुस्तके अशी मदत केली जाते, कपडे आणि सालभराप्रमाणे. आणि करोनाच्या म्हणजे आम्ही महाराष्ट्र शासनाला मुख्यमंत्री निधीसाठी 1 लाख रुपयाची देणगी दिली. शिवाय सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात महापूर आला होता, तेव्हा आम्ही कपडे, धान्य आणि संसारोपयोगी वस्तू असे 5 ट्रक आम्ही मदत केली आमच्या समाजाने जमा करून. अशी समाज उपयोगी नेहमीच काम आमचा समाज, आमचा विश्वस्त कार्यरत असतात. आणि इथून पुढे असे आणि आमचं हे मंडळ कुठल्या मराठा समाज असण्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेणार आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणार आहे आणि अशीच वाटचाल आमची पुढे उत्तर चालू राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि शिव भक्तांना शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व खारघरमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना मी हार्दिक शुभेच्छा देते. गेले 15 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मराठा समाज खारघर यांच्या वतीने होते. छोट्या प्रमाणात करता करता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आता पूर्ण खारघरमध्ये एक शहर एक शिवजयंती असं स्वरूप येत आहे. गल्लीबोळामध्ये महाराजांची शिवजयंती झाली पाहिजे, कारण ते आपले राजे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माला घेऊन स्वराज्य स्थापन केलं आणि त्या स्वराज्यामध्ये गुणगोविंदांनी सर्व जाती धर्माची लोक नांदत आहेत, आपलं जीवन जगत आहेत. खारघरमध्ये मराठा समाज हे 15 वर्षापूर्वीपासूनच जुनं मंडळ आहे. त्या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. ज्या ज्या वेळेला अनेक राज्यामध्ये अतिवृष्टी होते त्या त्या वेळेला मराठा समाजाने इथून 2-2 3-3 ट्रक त्यांना मदत पाठवलेली आहे आणि आता त्या मंडळाचं प्रस्थ जास्त मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. यावर्षीच विशेष सांगायचं म्हणजे शिवजयंती साधारण 3 ते 4 दिवस चालू आहे. घरामध्ये सण असल्यासारखा प्रत्येक मंडळाचा सदस्य हा शिवजयंतीसाठी काही ना काहीतरी आपलं योगदान देत आहे. यामध्ये खारघरमध्ये विविध शाळा, विविध क्लास हे मुलांना छत्रपती शिवाजी महाराज काय होते आणि असे असतात ह्याची एक कल्पना देऊन त्या मुलांना शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संभाजी महाराज यांचं वेशभूषा करून इथं या ठिकाणी घेऊन येतात आणि आमच्या मंडळ त्यांचे आम्ही स्वागत करतो, जसं की ते छत्रपतीच आहे. अशा पद्धतीने आमचं हे मंडळ छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतं. या वेळेला शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध आम्ही स्पर्धा घेतल्या. वक्तृत्व स्पर्धा आहेत, चित्रकला स्पर्धा आहेत, रांगोळी स्पर्धा आहेत आणि ती मुलं 1 ते 10 या क्लासमधली मुलं आहेत. एवढी सुंदर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मनातली प्रतिमा वहीवरती कोरलेली आहे आणि ती आता आपल्याला बघायला भेटणार आहे. हजारो मुलं त्यामध्ये, हजारोपेक्षा जास्त मुलांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. त्या व्यतिरिक्त आमचा दुसरा उपक्रम भव्य दिव्य असा उपक्रम झाला की रक्तदान शिबिर. आताच्या या परिस्थितीमध्ये लोकांना रक्तांची अत्यंत गरज पडते, म्हणून वर्षातून 3 ते 4 वेळा आमचं हे मंडळ रक्तदान शिबिर, हेल्थ कॅम्प भरवतं, जेणेकरून गरजू गरजू लोकांना त्याचा लाभ घेता येतो.
गाण्यांचा जोड याला असणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या संख्येने इथं युवा वर्ग उपस्थित आहे आणि त्याचा आनंद घेत आहे. सगळ्यांना या शिवजन्मोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मराठा समाज हा गेली 15 ते 20 वर्ष खारघरमध्ये मराठा समाज म्हणून मंडळ, एक मंडळ स्थापन केलेला आहे. तो अगदी वर्षानुवर्ष आपले भारतीय संस्कृतीचे जे जे खेळ आहेत, जे सांस्कृतिक आहेत, त्या राबवल्या जात आहेत, मराठा समाजाच्या वतीने राबवल्या जात आहेत. तसा अजूनही तसा आगळा वेगळा खेळ म्हणजे शिवजयंती निमित्ताने, शिवजयंती मराठा समाजाच्या हिशोबाने शिवजयंतीच्या निमित्ताने 4 दिवस कार्यक्रम राबवले जातात. पहिला महिलांचा हळदी कुंकू. हळदी कुंकू हा असा मराठा समाजाचा, हा ह्या वर्षीचा हळदी कुंकू आज आगळा वेगळा होता. मराठा समाजाच्या वतीने महिला विधवांसाठी हे हळदी कुंकू मराठा समाजाने खूप आगळा वेगळा कार्यक्रम राबवून त्यांचा सन्मान करून आज मराठा समाज कानाकोपऱ्यात प्रसिद्ध होत आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाने खारघरमध्ये एवढी प्रसिद्धी दाखवलेली आहे, ह्याच्या पुढे पण दाखवणार आहेत आणि भारतीय संस्कृती घेऊन चालणारा हा समाज मराठा समाज आम्ही आहोत. त्याच्यामुळे हा समाज हा शिवजयंतीचा हा आगळा वेगळा कार्यक्रम करून संध्याकाळचे आजच्या दिवसाचे जे कार्यक्रम आहेत ते चांगल्या परीने पार पाडत आहे.